Sanej Ayurvedic food supplement and medicine. शहर पोलिसांनी पकडलेला संशयित तांदूळ खाजगी की शासकीय? शहर पोलिसांची मोठी कारवाई, गुन्हा दाखल होणार की नाही? पकडण्यात आलेल्या तांदूळ मालकावर कारवाई होणार की नाही, हा प्रश्न गुलदस्त्यात. सदर मालकाचा या अगोदर सुद्धा तांदळाचा ट्रक पकडण्यात आला होता, मात्र कारवाई न करताच सोडण्यात आला होता. मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल पवार हे आपल्या पथकासह 28 जून रोजी रात्र गस्तवर असताना त्यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार राष्ट्रीय महामार्ग 53वर पाळत ठेवली असता अकोलाकडून 30 टन भरतीचा मालवाहू ट्रक दिसता अडवला. त्यात मिळालेल्या माहितीनुसार तांदूळ असल्याचं निष्पन्न होताच सदर कारवाई करता तहसीलमध्ये पुरवठा विभागास कळवून त्याचा अभिप्राय मागितला असता शनिवार रविवार शासकीय सुट्टी असल्यानं अभिप्राय प्राप्त न झाल्यानं ट्रक ठाण्यात लावण्यात आला. मात्र वृत्त लिहीपर्यंत अभिप्राय प्राप्त न झाल्यानं सदर प्रकरणी कोणतीच कारवाई करण्यात आलेली नाही. प्राप्त माहितीनुसार शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अजित जाधव यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार त्यांनी रात्री ड्युटी असलेल्या सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल पवार यांना माहिती दिली असता त्यांनी head police constable Mangesh Villhekar, Shyam Madavi, police constable Pawan Bodkhe यांना घेऊन राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53वर पाळत ठेवली असता 28 जूनच्या मध्यरात्रीनंतर अंदाजे 2 ते 2:30 वाजेच्या दरम्यान 30 टन मर्यादा असलेला मोठा ट्रक क्रमांक CG 08 AH 5022 हे वाहन अकोलाकडून अमरावतीकडे जात असताना दिसताच त्यास अडवला असता विचारपूस केली असता त्याचा चालक त्यांनी तांदूळ असून हा गोंदियाकडे जात असल्याचं सांगून त्याचे दस्तऐवज नसल्याचं सांगितले असता संशयावरून सदर ट्रक 580 प्लास्टिक कट्ट्यात तांदूळ अंदाजे 30 टन वजन असलेला ट्रक पोलीस ठाण्यात लावून महसूल विभागाच्या पकडण्यात आलेल्या तांदूळबद्दल अभिप्राय मागवण्यात आला. महसूल विभागाकडून अभिप्राय प्राप्त झाल्यावरच कारवाई करण्यात येणार असल्याचं पोलीस विभागाकडून माहिती देण्यात आली आहे. 28 जून रोजी पोलिसांनी पकडलेला तांदूळ ट्रक हा बाळापूर येथील व्यक्तीचा असल्याची चर्चा असून याच व्यक्तीचा तांदूळ भरलेला ट्रक याआधी सुद्धा मूर्तिजापूर पोलिसांनी पकडला असता सदर व्यक्तीनं सदर तांदूळ हा खाजगी असल्याचं दस्तऐवज महसूल विभाग यांच्याकडे दाखल करून आपले तांदूळ भरलेलं वाहन सोडवून नेले असल्याची माहिती तरी शहरात दबक्या आवाजात सदर तांदूळबद्दल अशी होत आहे की गोंदियाकडून तांदूळ सहसा येतात, तर हा कोणता विशेष तांदूळ आहे की अकोलाकडून गोंदियाकडे तांदूळ पाठवण्यात येत आहे? तरी सदर प्रकरणी महसूल विभागाकडून अभिप्राय प्राप्त झाल्यावरच कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक अजित जाधव यांनी दिली आहे. Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F3, near Gokhale school, sector number 12, shop number 12. Mobile number 8828388004 आणि 8087021004.